मुठे पकडणार आहे. आणि त्याच्या अगोदर भूकसुद्धा भरपूर लागलेले आहे. आणि पहिलं आता भाकर खाऊन घेतोय आणि त्याच्यानंतर मुठे पकडता येतील. पिंकी आणि मीच आलेलो आहे. बारखानली सुद्धा सुट्टी होती तरीसुद्धा आज पावसाचं वातावरण आहे, त्याच्यामुळं मग पाऊस तर रोजच पडतोय, त्याच्यामुळं काय बारखानला आणलं आणलं नाही. आणि आता पहिली भाकर खाऊन घेतो आणि त्याच्यानंतर मुठे घरून पकडणार आहे. तर नक्कीच तुम्हाला सुद्धा दाखवत आहे कसे करतोय, काय भेटतात का नाही ते, तर बघू नक्की. तर मित्रांनो जेवण झालेलं आहे शकताय ते दिसतच असेल की ते अख्खे पूर्ण नदी भरलेले आहे आणि ते वाहतंय कसं किती वाहतंय.
बघू आणि.
आणि ते वाहण्याचं कारण असं की पाऊस भरपूर झालेला आहे त्याच्यामुळं ते वाहत आहे. आणि पाणी ते गावात सोडून बघू शकता इथपर्यंत पाणी आलेलं आहे इथपर्यंत, आणि अजून सुद्धा ते वाढू शकतंय. या साईडने मस्त मोकळा जागा आहे आणि या साईडनं मुठ्या सुद्धा आहेत, मुठे यांची भरपूर भीड आहे. तर घरून बघणार आहे नक्कीच, भेटले तर भेटले. तर बघू शकता पिंकीची सुरुवात झालेली आहे. माहिती आहे गरण बनवते आता ते एक झाडाचं, आणि सोपं आहे ते, इतकं अवघड तर नाही. त्याला थोडा शेंडा ठेवायचा आहे आणि त्याने गारायचं आहे मग. तर चला ज्या साईडला थोडा मग मुठे असा वरती आलेला दिसन तिथं गारायचं आहे ते, मग तो येतोय वरती. मग प्रत्येक ह्याच्यात असतात पण ते खोल असतात, त्याच्यामुळे त्यांना काही कळत नाही आणि ते लय खोल असते जवळ. मित्रांनो बऱ्याच उशिरानंतर पिंकीला एक दिसलेला आहे, बघू आता काय कशी पकडते ती. आणि मस्त लोकेशन आहे या साईडला, एकदम नदीच्या शेजारी, आणि ते पण मोठे मोठे आहेत या साईडने. आणि ते बघू शकता ते पिंकीने ते गाणं बनवलं होतं त्याचं, ते त्याने शेंडा त्या कट करून घेतलेला आहे आणि तो गेलेला आहे आतमध्ये. तर तो तर नाही भेटणार आता, दुसरं गरण सुद्धा बदलायला लागणार आहे. परत त्या साईडने आणते आता पिंकी. आतमध्ये सुद्धा एक आहे पण तो त्याला त्याच्या डोळ्याला चिखल सगळा लागलेला आहे, त्याच्यामुळे त्याला गरण काही कळतच नाही. पण तो वरती तर तो हाताने सुद्धा मला वाटतंय की हाताने सुद्धा भेटल तो असं वाटतंय. तर बघणार आहे तर हाताने पकडू.
आणि मस्त पहिला पहिला तर हातानेच पकडून भेटलेला आहे, कारण तर घरून पिंकीला इतक्या वेळ काही भेटलेला नाही आणि पहिला मोठ्या सापडलेला आहे आणि मस्त सुरुवात झालेली आहे. तर आता पाणी सुद्धा पाण्याची सुद्धा कमी नाही, तर पहिला धुवून घ्यायला लागणार आहे. आणि त्याच्या डोळ्याला चिखल लागला होता, त्याच्यामुळे तो पळत पण नव्हता आणि त्याला काही कळत पण नव्हतं पहिला. आणि चार पाच जरी भेटले तरी सुद्धा मोठ्यांसाठी मोठे एक तर पकडलाय, अजून तर तर आहेच, पण काय माहिती बघ गार्नच कट करून घेतलेलं आहे. आता दुसरं काय येतोय का नाही दुसऱ्या गार्नाला जा घेऊन येतो. आणि पिंकीने आणून दिलंय दुसरं गाणं. आता हे सुद्धा कट करून नाही गेलं घेतलं म्हणजे बरं होईल. आता बघू हे चांगलं वाटतंय. बघू शकताय दुसरा सुद्धा मोठे पकडलेलं आहे आणि याने पहिलं गरण कट करून सुद्धा घेतलं होतं आणि मस्त आता. आणि आताचे मोठे भरीव सुद्धा वाटतात ते. भरपूर उशीर झाल्यामुळे पाऊस पडतोय, आता भरीव आहे. अजून दोन तीन जरी भेटले तरी सुद्धा तुम्हाला नक्कीच याचं सुद्धा रेसिपी दाखवणार आहे. मस्त होते याची सुद्धा रेसिपी. तर मित्रांनो बघू शकता पिंकीला सुद्धा एक मोठ्या दिसलेलं आहे आणि आता ती पकडते का नाही काही सांगता नाही येत, कारण तर तिला अजून एकही नाही भेटलेला. आणि मित्रांनो जबरदस्त मोठी साईज आहे, त्याच्यामुळे काय तो येत नाही वरती. हुशार आहे हुशार तो. आणि तो खालनच तो नांगोडा असं वरती करतोय पण काही जागेवरनं हालत नाही तो. आणि मित्रांनो पिंकीला लावलंय गारायला आणि थांबलेलो मी पकडण्यासाठी.
त्याचे एकतर नांगोडावरती आपल्याला पकडायला लागेल त्याच्या नांगोड्याला, आणि पूर्ण तयारीमध्ये बसलेलं तरी सुद्धा काय ते वरती यायचं नावच घेत नाही. त्या मोठ्याने लय उशीर केलेला आहे, लय म्हणजे लय अवघड अवघडलाय हा. तर पिंकी अवघडली कारण तो काय वरती येत नाही. तरी मित्र हातात आलेला आहे तो, आता तिथनं वरती कसं काढावा. आणि ह्यो मोठ्या आम्हाला लय त्याने लय लय उशीर केला ना, अख्खा हात बी अख्खा अवघडलं होतं पण काय तो येत नव्हता वरती. जबरदस्त रेसिपी करून दाखवणार आहे मित्रांनो तुम्हाला मुठ्यांची, कारण तर मेहनत लागतेच तितकी त्याला. आणि थोडा पाऊस पडल्याच्या नंतर इतके काही मेहनत लागत नाही, असा हलका हलका जर पाऊस चालूच राहिला थांब देऊन घेतो थोडं. पाण्याची तर काही कमी नाही आणि भरपूर मेहनत लागते त्याला. तरी सुद्धा अजून बघणार या साईडला आहेत भरपूर बेळ आहेत, पण त्याच्यामध्ये काही खोल आहेत तर काय जे वरती आहेत ते येतात सुद्धा, आणि जे खालचे आहेत ते काय त्यांना कळत नाही, त्याच्यामुळे येत नाही ते वरती. आणि मस्त जागा आहे बघू शकता या साईडला. आणि या साईडने सुद्धा मोठे असतील पण त्या काय आता वरती नाही, ते पाण्यामध्ये सुद्धा निघत असेल पण रात्रीच्या टायमिंगला, आत्ता तर नाही ते. त्या साईडला पिंकीला एक दिसलेलं आहे वाटतं, ती गरायला सुरुवात सुद्धा केलेली आहे त्यांनी. बघू आता तिकडे जाऊन त्याला भेटतोय का नाही. मागाच्या वाणी करायला लागणार आहे मित्रांनो. लय मोठं मोठं आहे पण काही सांगता नाही पकडता येईल म्हणून. बघू शकते नांगोडा कसा मोठा दिसतोय त्याचा. तर मित्रांनो ते हे पाणी वाहत आहे तिथे एक शेवटचा त्या नारळाच्या झाडापाशी आहे एक मोठ्या, तर तो पण बाहेर निघून राहिलेला आहे, पण कोण भेटतोय का नाही काही सांगता नाही. जबरदस्त साईज.
तर बघू शकताय सगळ्यात मोठा मुठ्या शेवटी भेट. चला आता ह्यो चौथा आहे, त्याच्यात तीन सापडले, ह्यो चौथा आहे. तर मस्त आता अजून सुद्धा एखादे भेटतोय का नाही तो बघतोय नक्कीच. त्याच्यानंतर भरपूर मेहनत केली पण तरी सुद्धा काही परत नाही सापडले आणि आता निघालेलो आहे घरी. आणि तर चला मित्रांनो, घरी जाऊन एकदम जबरदस्त अशी रेसिपी पिंकी बनवणार आहे. मला तर काही जमत नाही आणि त्याच्यामध्ये थोड्या भाज्या टाकून बनवणार आहे ते. तर मित्रांनो जे मुठे पकडले होते ते सगळे मिळून चार आहेत. तर चला आता पिंकी साफ करून घेते ते. आणि पिंकीने साफ सुद्धा करून घेतलेले आहे, तितके झालेले ते मुठे. आणि बघू आता काय कशी पिंकी बनवते त्याची रेसिपी. जास्त करून नाही आम्ही काय जास्त टाकणार नाही, पण थोडंफार जे आहे ते टाकून घेणार आहे. पिंकीचे आता झालेले तयारी सगळे, मग आता सुरुवात केलेली आहे तिने, बघू शकता तिकडे ते कालवण बनवण्याचे. आणि मुठ्याचं काय कशी कालवण बनवते ते काय सांगता नाही यायचं, आता खाऊनच बघायला लागणार आहे आपल्याला. आणि त्याच्यामध्ये आता जास्त करून काही जास्त मग असं वाटण बिटण काही टाकत नाही ते. आणि सगळे मसाले सुद्धा टाकून मग मिक्स करून घेतलेले आहेत इतके मसाले. आणि सगळा तो कांदा बिंदा, त्याच्यामध्ये थोडा टोमॅटो, कोथिंबीर आणि थोड्या मिरच्या आणि काय मसाले आहेत मग झालं. तर मित्रांनो बरेचसे लोक कमेंट करतात की पिंकी बोलत का नाही, तर बघू शकता आता पिंकी बोलणार सुद्धा आहे.
तर मी तुम्हाला या मुठ्याचं कालवण करून दाखवणार आहे.
पण मुठ्यांचं कालवण नाही तर खाऊन सुद्धा दाखवणार आहे.
चरबी असते ते टाकायला लागते तेलात.
मग असं कालवण थोडं असं घट्ट होतंय, त्याच्यामुळे ते ते जे मांद आहे ते टाकून घेतलेलं आहे पिंकीने. तर मित्रांनो या साईडला भात शिजतोय आणि या साईडला सगळे मसाले ते टोमॅटो सगळे मिक्स, मांदा बिंदा सगळे मिक्स केलेले आहेत पिंकीने. त्याच्यानंतर ते टाकले मुठ्ठे.
मीठ.
बस बस. आणि पिंकी कधी कधी खारट सुद्धा बनवते, त्याच्यामुळे मी थोडं कमी टाकायला लावलंय. सगळं झालं तरी चालेल, फक्त खारट नाही व्हायला पाहिजे. आणि चला थोड्या वेळाने कालवण झाल्याच्या नंतर मग जेवायला बसल्याच्या नंतर नक्कीच दाखवतोय. आणि फायनली मित्रांनो लागलेले बरीचशी भूक आणि सगळे मग कालवण बिलवण पिंकीने बनवून सुद्धा आणलेलं आहे भात बीत एकदम गरमागरम. तर बघा पिंकीने आता कसं काय केलंय, तर बघू शकताय पिंकीने ते मुठ्यांचं कसं भारी बनवलेलं आहे बिना वाटणाचं.
लगेच बघ कांजी काढ ठेव.
मित्रांनो आता करू जेवायची सुरुवात. आणि त्याच्यामध्ये सगळ्या ते खेकडे भरीव आहे, त्याच्यामुळे ते एकदम चवदार सुद्धा लागते आणि मस्त लागतंय, चांगलं एकदम जबरदस्त. अक्षय सुद्धा बोलतोय चांगलं लागतंय म्हणून. तर मित्रांनो मेहनत सुद्धा तितकीच लागली, बऱ्याच जागी फिरलो सुद्धा आणि नंतर नंतर मोठे पकडले, ते शेवटी बनवले सुद्धा आणि आता खातोय सुद्धा, जेवतोय सुद्धा. तर आता पिंकीचंच कालवण पिंकीलाच विचारू, सांग आता. तर मित्रांनो अशाच न-, नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा भेटूच.
चांगलं झालंय.